आईला ना रे, आपल्या गावात आहे ना असं स्फोटक असं काहीच राहिलं नाही रे की जिच्या सोबत दिवसाची सुरुवात करावी आणि रात्रीचा शेवट करावा. स्वप्नांना बाहुपाशात घेऊन उत्साहानं झोका घ्यावा.
अय, आज जरा स्वस्तात सांग, एवढ्या मागाची सवय नाही मला.
स्वस्तात? गरीब रे गरीब, पैशानं गरीब, विचारानं गरीब, यानं गरीब, त्यानं गरीब.
गपरे, पैशाच्या पाण्याने गरीब असलो तरी चालेल, पण ह्यानं त्यानं गरीब नाही बरं का. अजूनही कुस्ती चितपट करू शकतो.
<laughs> कुस्ती चितपट पहिल्या डावात बाजूला होत असशील, लगेच कपडे घालून बोंग.
भावड्या, जेव्हा एकदा तो समोर खेळ करीन ना तेव्हा कळन तुला.
असे लय खेळ बघितलेत. आईला नाऱ्या, गावात हे स्फोटक कुठून आलंय? तोंड बंद कर, लाळ गळती खाली. आईला हे RDX कुठं स्फोट करायला चाललंय काय माहिती.
हायला, या स्पॉटात मारावं वाटतंय एकदा.
घरच्या सुरुंगाला बत्ती दे आधी, चाललाय स्पॉटात मारायला. अरे या RDX ला आहे ना माझ्यासारख्या तोफ पाहिजे. किती बी बार काढा, पुढच्या बाराला लगेच तयार. धाड धूम धडाम.
बघू बघू कोण बार काढीत आहे ते.
अरे ग्रामपंचायतीला काही डोकं आहे का नाही? काही सरपंचाला कळतंय की नाही काही? हे किती कुत्र्याची सगळी लवकणची लवकण संख्या वाढली किती. खास कार्यक्रम राबवायला पाहिजे कुत्र्याचा निर्बीजीकरण करण्यात.
करायलाच पाहिजे. मग अहो इकडं तिकडं सगळीकडे आपल्या गावात नुसते कुत्रेच कुत्रे.
का का करायला पाहिजे? नाही तर काय?
हा? त्यांचे नुसते ते भुकत आहेत काय व त्यांचे त्यांचे काय आरडाओरडा.
अरे झोपाय ना निम्या रात्रीला नुसती Y Y Y Y Y Y चालू आहे. प्रेम्या झोपतो का नाही तू? नुसते कुत्र्याचा घ्या काय कळवण.
ते ते-
त्या दिवशी तर कळवंडीतच सापडलो होतो बाबा.
ते दोनदा चावता चावता राहिले.
हे कामले गावात नवीन पाखरू आलंय जणू.
हा
जानी ये हसीन पैर जमीन पे मत रखिए, मैले हो जाएंगे.
हो जाएंगे.
काय बाई, हुरड्याचं कणीस, हुरड्याचं कणीस नुसतं चोळून खावाच.
सोडून.
केळीचा गाभ आहे, चवळीची शेंग आयला नुसती वाटाणी तुटणाची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
फॉर्च्युनर आणू का आपली? जायचं का फार्म हाऊसला? येता का?
फॉर्च्युनर?
थार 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 काढा थार.
नाही नाही, मी काय म्हणतो चेअरमन, फॉर्च्युनर थारमध्ये दुरावा येतो, बुलेट आणा बुलेट.
मग इम्प्रेशन पडलं पाहिजे, इम्प्रेशन.
हा, बुलेट म्हणजे कसं जवळीक वाटतो.
हुशार आहे पोरग, हुशार आहे.
इशारे.
अरे तुमचे फॉर्च्युनर असो ना हेलिकॉप्टर असो, अंतर बसल्या
अंतर
जवळ जवळ
बुलेटनी कस माणूस असं जवळ येत, शरीराने जवळ आलं म्हणजे मनाने
जवळ जवळ.
मनाने जवळ येत.
जवळ येत.
बरोबर.
बाईला विचारायला पाहिजे, बाई आमचं फार्म हाऊस, आमचा मळा, आमचा कारखाना
अयो. हा.
वा,
आणि आम्ही येता का बघायला?
वा, बघायला. <laughs> चेअरमन, आपल्याला या नवीन पाखराला इम्प्रेस करावं लागल.
<laughs> चला मग. बर,
म्हणजे तुमचं इम्प्रेशन पाडावं लागल.
असं होय.
हा.
मग त्यासाठी आपल्याला एक प्लॅन करावा लागेल.
बर.
मग त्या प्लॅन मध्ये आहेत का तुम्ही?
पास का?
बघा आता तुम्ही आमचे नेते आणि तुमच्या प्लॅन मध्ये आम्ही नाही.
मग चला ना मग.
चला.
Excuse me,
Yes.
myself Damodar. Damodar, I am Damodar. म्हणजे फॉरेनला असतो मी, जस्ट नाव गावात आलोय.
अच्छा, फॉरेनला. फॉरेनला काय करत असता?
मी ना इथले सागर गोटे अमेरिकेत पाठवतो, तिथं त्याला कलरिंग करतात आणि हिरे म्हणून विकतात.
येस.
तसं प्रायव्हेट जेट पण आहे बरं का माझं स्वतःचं वैयक्तिक. त्याला एक ड्रायव्हर आहे, एक किन्नर आहे आणि एक बदली ड्रायव्हर बी ठेवलेला आहे. तुम्हाला कधी गावात रात्री अपरात्री कधी गरज पडली ना, मला बिंदास आवाज द्या. तसा रात्री फ्रीच असतो बरं का मी.
काय?
तुमचं काय नाव?
माझं नाव ना मंदाकिनी आहे.
अरे वा,
मी या गावामध्ये नवीनच आहे आणि आता इकडेच राहणार आहे.
अच्छा. तुम्ही गावात नवीन आहे म्हणून सांगतो, आपल्या गावात एक माणूस आहे नारायण नार्या, त्याच्यापासून सावध राहा. लेडीज बाया दिसल्या की लय गुलू गुलू बोलतो तो, मध्ये मध्ये हिंदी पण मारतो. तुम्ही ना सावध राहा, कधी गरज पडू द्या, मी आहे ना. हा,
ठीक आहे, ठीक आहे, येते मी. हा.
हे हे
हे काय होतं?
हे म्हणजे आफ्रिकेत आहे ना ऑर्केस्ट्रा आहे माझा. तसं मी पेड ऑर्केस्ट्रा करतो, पण तुमच्यासाठी मी फ्री फ्री गाणं म्हणन ऑर्केस्ट्रात.
काय?
हे हे असं फ्री म्हणन.
बरं बरं, सांगेन मी.
हा, अहो बाय. हा, ऐका ना माझा नंबर, तुमचा नंबर तरी गेली बा.
आईला काय बाई रवा.
हो बाई, थांबा थांबा थांबा. मी नारायणराव, म्हणजे तसं अख्खं गाव मला नाऱ्या म्हणतं. ही तुमची नजर जिथपर्यंत जाते ना, सगळी जमीन आमची आहे. मेरे दादाजी बहुत बडे जमीनदार थे, म्हणजे लय मोठे जमीनदार होते.
हो का?
हा मग त्यांच्याकडनं असा लांब लचक चाबूक होता आणि त्या चाबकाला ना असे दोन घुंगरं होते.
मग त्याचं काय?
नाही, माहिती असावा तुम्हाला म्हणून सांगितलं. हे जे समोर डोंगर दिसतंय का, ह्या डोंगरावर ना सगळी आपली गांजाची शेती आहे.
गांजा?
हा.
पोलीस नाही पकडत का?
<laughs> त्यांना कशाला सांगायचं बाई इथं आपण गांजा पेरलाय म्हणून. बरं त्याचं जाऊ द्या, द्या टाळी. नाही बरं, आता तुम्ही ह्या गावात नवीन आलात, तुम्हाला जर राहायला जागा लागत असेल ना तर मला सांगा, 2-3 एकर तुमच्या नावावर करून देतो. <laughs> एकदा असाच मोजणीवाला आला होता, आला मोजता मोजता कटाळा, परत आलाच नाही.
अच्छा, अशी किती की जमीन तुमची?
तशी भरपूर आहे पण अजून मोजली नाही. चला येता का मोजायला?
कुठं? बघू बघू.
अ बाई, अ आज जाऊन मोजली असती ना बाई. अ आईला गेल्या बाबा.
हो चेअरमन, तुमचे पैसे.
काय म्हणता बाई? अहो राहू दे हो पैसे, आमचे पडले काय?
हा, तुमचेच पडलेत.
बाई, असे खाली पडलेले पैसे आम्ही घेत नाही. आणि तुम्हाला काय सांगायचं, ही अशी खाली पडलेली नोट आहे ना, ही आमच्या खिशापर्यंत येऊस तर आमच्या अकाउंटमध्ये त्याच्या पाचपट पैसे जमा होतात.
असं आहे होय.
<laughs> मोठा कारभार आहे मांदाबाई आमचा, तुम्हाला माहित नाही बाई. साखर कारखाना म्हणू नका, दूध संघ म्हणू नका. आता दूध संघ म्हणजे चिलिंग सेंटर ते इंग्लिशमध्ये.
अच्छा.
शाळा कॉलेजेस म्हणू नका, नुसता पैशाचा ओघ आहे पैशाचा.
हो.
त्यामुळे असे 1000-500 जरी पडले तर आम्ही त्याची काय गिनती करीत नाही. आणि गोठ्याचं तर सांगायचंच राहिले, एसी गोठा आहे आमचा, एसी. आमच्या म्हशींना पाणी सुद्धा आम्ही बिसलरीचं पाजतो. <laughs> आणि परिसरातले लोक म्हणतात आम्ही नाही, पुण्यवान माणूस मरतात आणि मग आमच्या गोठ्यात जन्म घेतात, असं आम्ही जनावरांना जीव लावतो.
अच्छा.
त्यामुळं असे फार काय आपले चिंता नाही.
चेअरमन साहेब, जरा थोडीशी अडचण अशी आली की ते कॉलेजचं कॅन्टीन आहे ना, त्याचं ते उधारीचं बिल होतं.
काय रे बाप, पुढचं बोलायचंच नाही, मला सगळं माहिती आहे. पैशाची गरज आहे ना तुला.
हा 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 ते नेमकं काय होतं?
हा ये ये, हजार आहेत, असू दे असू दे.
अरे thank you thank you thank you thank you. तुम्ही
कार्यकर्ते सांभाळावं लागतात.
अच्छा.
ऐन टायमाला दान धर्म करत असतो आम्ही आज.
thank you
धर्मदाय संस्था सांगायच्या राहिल्या त्या सुद्धा असू दे असू द्या, करावं लागतं थोडंफार.
thank you.
आमच्या बापदादापासून आलंय हे. आमचा आजा रोज गावाला जेवण घालायचा पंक्ती.
बापाने तर म्हणे अख्खा महाराष्ट्र जीवन घालायचा म्हणे, एकदा सगळ्या महाराष्ट्राला पंगत द्यायची. पण आम्हीच म्हणलो एवढा अगोचरपणा चांगला नाही, म्हणून ते कॅन्सल झालं.
अच्छा.
तुमचं सांगा काहीतरी, तुमची राहायची सोय झाली का नाही?
हा, राहायची सोय झाली माझी.
अहो, कशाला दुसरीकडे राहायचं? कोटभर रुपयाचा बांगला आहे चेअरमनचा आणि तुम्ही असं दुसरीकडे राहत असते सोय. बरं जाऊ दे आता, राहिली तर झाली तर झाली तुमची सोय. आता कुठं जाणार आहे तुम्ही?
आता मी जॉबसाठी इंटरव्ह्यूला चालले.
जॉबसाठी इंटरव्ह्यूला?
हा.
मग मी येतो ना, आमची बुलेट घेऊन येतो आणि मग तुम्हाला घेऊन जातो जॉबसाठी इंटरव्ह्यूला. जमन का?
जमन ना.
चला येतो मी गाडी घेऊन.
हो चेअरमन, तुमचीच वाट पाहत होते मी.
बोला ना सुजाताबाई. अहो तुम्ही माझी केव्हापासून वाट पाहायला लागल्या.
केव्हापासून म्हणजे आजच पाहिली.
हा, हा.
बरं ऐका ना, मला आहे ना लय महत्वाचं काम आहे नगरला.
जायचंय का? जा ना मग, मग काय अडचण काय?
हा चला ना. मला जायचं असतं तुम्हाला कशाला बोलले असते, तुम्ही मला घेऊन चला ना.
हो आता आहे का नेमकं माझ्या मागं इतकं महत्वाचं काम आहे ना, इतकं महत्वाचं काम आहे की कारखाना गेल्याशिवाय पर्यायच नाही मला. टेंडर वाटायचेत आणि मी जर गेलो नाही ना तर 1 कोटी रुपयाचं म्हणजे नुकसान होऊ शकतं कारखान्याचं. म्हणून आजच्या दिवस मला माफ करा. उद्यापासनं तुम्ही अर्ध्या रात्रीचं बोलवा, मी चेअरमन हजर राहीन, पण आजच्या दिवस मला तेवढं माफ करा.
एवढं महत्वाचं काम आहे?
हो खरं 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 1 कोटीचं नुकसान होणार मी नाही गेलो तर.
1 कोटीचं नुकसान? बापरे, मग माझ्यामुळे तुमचं एवढं नुकसान नको व्हायला नाही का.
हो ना हो ना हो ना. तुम्ही पण बरं बरं, हो लय समजदार आहेत बरं का तुम्ही.
पाहते मी आपलं काहीतरी, जा मग तुम्ही. हाय.
मी पुन्हा सांगतो तुम्हाला, उद्यापासून कधी काम मी सांगितलं ना अर्ध्या रात्री बोलवा तरी येईल, पण आजचे दिवस जाऊ द्या.
अर्ध्या रात्री हो चालेल.
हो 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 ठीक आहे, येऊ. हो.
हो.
अजून कसे आहे ना मंदाबाई? आल्या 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 मंदाबाई आल्या. मग लवकर लवकर <laughs>
लय उशीर झाला आहे ना.
हा ना.
अ मॅडम, ओ मॅडम, ओ चला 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 ना.
चला लवकर. <laughs> हो बसले होय. <laughs> आता मला काय म्हणायचंय माहितीये का, आपण असं आहे ना ह्या अंगाने नाही जायचं. ह्या अंगाने गेल्यावर तिकडे सुजाताबाई येते बघत्यान, आपण असं खालच्या अंगाने जाऊ आता. <laughs> अयो हात लय मग वाटत आहे. <laughs> सुजाताबाई तुम्ही
चला पुढं सांगते तुम्हाला.
आपण अहो तुम्ही कस काय?
चला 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 चला.
बर बरं बरं बरं.